दिल्ली मेरठ द्रुतगती महामार्गाची पंतप्रधानांनी बसवली कोनशिला. प्रकल्प 3 वर्षात पूर्ण होणार. दिल्ली मेरठ प्रकल्पामुळे गती आणि प्रदूषण मुक्ती यांचा मेळ घातला जाणार, पंतप्रधान नरेंद्र मोदी. जुने मतभेद विसरून भारताशी संवाद साधण्याची हीच योग्य वेळ असल्याचं पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांचं वक्तव्य. समविषम क्रमांकाच्या गाड्या रस्त्यावर आणण्याचा दिल्ली सरकारचा प्रयोग उद्यापासून होणार सुरू. रविवारी मात्र सर्वांना अनुमती. धनादेश न वटण्याचं प्रकरण आता धनादेश जमा करण्याच्या ठिकाणी नोंदवण्यात येईल. कायद्यातील बदलाला राष्ट्रपतींनी दिली मान्यता. भारतीय रेल्वेचं फिरतं रुग्णालय लाईफलाईन एक्सप्रेस नंदुरबारमध्ये दाखल. अत्याधुनिक आरोग्य सेवेचा नागरिक 18 जानेवारीपर्यंत घेऊ शकतात लाभ. अमरावती शहरात विलासनगर परिसरात काल रात्री लागलेल्या आगीत 150 झोपड्या भस्मसात, मात्र जीवितहानी नाही. माळढोक अभयारण्याचं क्षेत्र 1229 चौरस किलोमीटरवरून 400 चौरस किलोमीटर करण्याचा केंद्रीय वन आणि पर्यावरण मंत्रालयाचा निर्णय. शेतकऱ्यांची मागणी पूर्ण. डायलिसिसची सर्व औषधं करमुक्त करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. कर्करोगाची औषधं यापूर्वीच झाली आहेत करमुक्त. नवी मुंबईतील प्रस्तावित आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या निर्मितीसाठी आर्थिक बोली आमंत्रित करायला केंद्र सरकारची मंजुरी. दक्षिण आशिया फुटबॉल फेडरेशन चषक स्पर्धेत आज भारत आणि मालदीव यांच्यात तिरुअनंतपुरम इथे होणार सामना. सरत्या वर्षाला निरोप देत नव्या वर्षाचं स्वागत करण्यासाठी नागरिकांमध्ये उत्साह. स्वागत धुंदीत नव्हे शुद्धीत करण्याचं स्वयंसेवी संस्थांचं आवाहन. मालाडमधील अयाज सुलतानच्या विरोधात दहशतवाद विरोधी पथकानं दाखल केला गुन्हा. इसिसचा प्रचार केल्याचा अयाजवर आरोप.